चला मित्रांनो, आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत आहे. ग्रामसेवक भरती 2024 मध्ये तुम्हाला ग्रामसेवक बनायचं आहे या आगामी परीक्षेमध्ये, म्हणून तुम्ही हा व्हिडिओ बघण्यासाठी आलेले आहेत असं मला तरी वाटतं. आणि तुम्हाला ग्रामसेवक बनवणे ही माझी जबाबदारी आहे. शेवटचे 15 ते 20 दिवस बाकी आहे तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ बघतायत आणि यस, या 15 ते 20 दिवसामध्ये मॅच फिरवण्याची ताकद तुमच्यात आहे. आज जे प्लॅन देणार आहे, दररोज दररोज तुम्ही कसा अभ्यास करायचा, किती अभ्यास करायचा, पुढच्या 15 ते 20 दिवसामध्ये काय वाचायचं काय नाही वाचायचं हे सगळं मी सांगणार आहे. माझी जबाबदारी आहे का? तुम्ही युट्यूबला जाऊन बघायचं ग्रामसेवक भरती स्टडी प्लॅन, ग्रामसेवक भरती 2024 ची तयारी, काही काही टाका, ग्रामसेवक भरती टाका फक्त, तुम्हाला व्हिडिओ दिसणार rohidas chondhe patilाचा. सगळ्यात जास्त प्रेम तुम्ही आतापर्यंत ग्रामसेवकच्या विद्यार्थ्यांनी कोणाला दिले तर मला दिले. त्याच्यामुळे माझी जबाबदारी आहे की शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला तुमची मॅच काढून द्यायची आहे, तुम्हाला तुमची सीट काढून द्यायची. सीट काढून देणं माहिती नाही, लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि आपली सीट शेवटच्या टप्प्यात फिरवायची असते. हा चलो, abhyas katta ॲप आहे, फक्त हे करा, काय करा, फक्त हे वाचा, काय वाचा बघणार आहे आपण या व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत बघा. नवीन बॅच आपली सुरू झालेली आहे abhyas katta ॲपवर, त्याच्या अंतर्गत या ठिकाणी सगळ्यांनाच, म्हणजे बॅचचे विद्यार्थी असतील नसतील, आपले युट्यूबचे विद्यार्थी असतील, सगळ्यांसाठी हे प्लॅन देतो, सगळ्यांसाठी प्लॅन देतोय. आपण जे ग्रामसेवकची विजयी भव बॅच आता एका महिन्याची चालू केलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती की तुमचे पेपर्स आहेत, कधी आहेत पेपर्स, वेळापत्रक आलंय, जागा किती म्हणजे फॉर्म किती आले आहेत तेही तुम्हाला माहीत आहे. फॉर्म आले 1,35,171, 1,35,171 फॉर्म आलेले आहे. याच्यामधून तुम्हाला तुमची एक जागा पक्की करायची आहे आणि जवळपास 16, 18, 19, 20, 21 असे 4 दिवस आहे. याच्यापैकी एका दिवशी तुमचा पेपर असणार आहे. ओके, 16, 18, 19, 20, 21, 12 शिफ्टमध्ये हे पेपर होणार आहे. तुम्ही कोणत्या तरी एका शिफ्टला तुमचा पेपर येईल, हॉल तिकीट तुमचं काही दिवस आधी येईल आणि तुम्हाला पेपर सोडवायचा आहे. परीक्षा IBPS घेणार आहे, अजिबात घाबरायची गरज नाहीये, सगळा कार्यक्रम आपण ओके मध्ये करणार आहोत. बघा या ठिकाणी सगळ्यात महत्वाचा मुद्दा, तुम्हाला सिलेबस काय आहे, सगळ्यांना सिलेबस माहीत असावा असं मला अपेक्षित आहे. 100 प्रश्न असणार आहेत, सगळ्यांना माहिती आहे. मराठी 15, इंग्लिश 15 प्रश्न सांगतोय, ओके, मॅथ रिझनिंग 15, त्याच्यानंतर GK 15 आणि तांत्रिक 40, तांत्रिक 40 हा सिलेबस सगळ्यांना माहिती, सगळ्यांना माहिती. आता आपण जे या ठिकाणी तुमची तयारी करून घेतोय आणि तुम्हाला जे करायचंय, बघा जे बॅचचे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी, जे नाही आहेत, जे सेल्फ स्टडी करतायत, तुम्ही स्वतः तुमचा अभ्यास करणार आहे, तुम्हाला काय वाचायचंय ते याच्यातून कळणार या व्हिडिओमधून. तुम्ही बॅच लावलेलीच असावीत असं काही नाहीये, त्यांना बॅच लावायची आहे ते abhyas katta ॲप डाउनलोड करतील, लगेच हा व्हिडिओ बघितल्यानंतर विजय भाऊ फास्ट ट्रॅक बॅच एका महिन्यासाठीची जॉईन करून घेतील. 499 रुपये फीस आहे, एक महिना लाईव्ह रेकॉर्डेड सगळे सेशन भेटणार आहे आणि आणखी काय काय भेटेल ते सगळी ते तुम्हाला कळणार आहे. बघा याच्यामध्ये तुम्हाला तुमचा आता जे बॅचचे विद्यार्थी आहे त्यांना जास्त काही बाहेरचं वाचण्याची गरज नाही राहणार, आधी ते सांगतोय मी. तुम्हाला कोणतं पुस्तक नवीन घेण्याची गरज नाहीये, इथून पुढे नवीन पुस्तक घेऊच नका. हुशार असाल ना, 500, 1000 रुपये, 2000 रुपये कशाला घालतात, सांगतो मी काय करायचं ते. बघा इंग्लिश तुम्हाला करायचं, इंग्लिशचे 184 व्हिडिओ आहे, 68 PDF files आहेत.
एवढे तुम्हाला 15 दिवसामध्ये कशा करायचे तेही सांगतो मी, शक्य आहे कसं आहे ते सांगतो. 15 मार्क्स तुमचे इंग्लिशचे पक्के होत आहेत. पुढे TCS IBPS question paper आहे, 49 व्हिडिओज आहेत, 82 फाईल्स आहेत, म्हणजे याच्यामध्ये काही PDF असतील, काही प्रश्नपत्रिका असतील. 49 व्हिडिओज आहेत मित्रांनो. डेलीचे तुम्ही एक 5 व्हिडिओ जरी बघितले, 10 दिवसामध्ये तुमचे हे व्हिडिओज बघून होतात. किती? 10 दिवसामध्ये तुमचे हे व्हिडिओज बघून होतात आणि ते तुम्हाला बघावे लागतील. आता त्याच्यानंतर पुढचं RCP motivation तुम्हाला याचं काय, थोडं ज्यांच्यामध्ये कमकुवतपणा आहे, ज्यांना वाटतं मला वाचन कसं करायचं लक्षात राहत नाही, काय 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 काय, मला थोडंसं मोटिवेट, त्यांच्यासाठी 15 व्हिडिओ आहे, दररोजचा एखादा बघायचा, जेव्हा बोर व्हाल तेव्हा, त्यासाठी दिले. सरळ सेवेचे व्हिडिओज आहेत, तुम्ही मला आम्हाला काय बघायचे, हो बघायचे सरळ सेवेचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे आहे. PYQ कोणत्या परीक्षेचे असतील ते तुम्हाला कामाला येणार आहे. पुढे ग्रामसेवकचं आता बघा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा उद्योग तुम्हाला या ठिकाणी ग्रामसेवकच्या तांत्रिक नोट्स 39 व्हिडिओज, ग्रामसेवकचे तांत्रिक घटक 101 व्हिडिओज, ग्रामसेवक टेस्ट पेपर 17 व्हिडिओज आणि या ठिकाणी 10 टेस्ट आणि त्याचे 10 अनालिसिस, तुम्हाला 20 फाईल्स दिलेले आहेत PDF स्वरूपामध्ये. नोट्सच्या 16 PDF दिलेल्या आहेत, नवीन सिलेबसनुसारच्या नोट्स ते वाचायच्या आहेत. आता तुम्हाला डेली किती तास अभ्यास करायचा, कसा करायचा ते मी पुढे सांगतो, म्हणजे कसंही कव्हर करायचं ते कळेल. हे 40 मार्क इथे कव्हर होणार तुमचे. तुम्हाला मी प्रत्येकाचं सविस्तर जाणार आहे पुन्हा. ज्यांना एक 10 मिनिटं ज्यांच्याकडे काढण्यासाठी वेळ ना आज, ते जिंकले, ते जिंकले. आता GKचे या ठिकाणी तुम्हाला 15 मार्क्स मिळवायचे आहेत. 658 व्हिडिओ लेक्चर्स आहेत. ते 658 तुम्हाला एवढे कसे बघायचे, यातलं काय बघायचं काय नाही बघायचं ते सांगणारे 238 फाईल्स आहेत, म्हणजे PDF आहेत, नोट्स वगैरे, टेस्ट पेपर सगळे, त्याच्यातलं मी सांगतो काय वाचायचं काय नाही वाचायचं. मॅथ रिजनिंगचे 15 प्रश्न इथून कव्हर होतील तुमचे. 260 व्हिडिओज आहेत, 131 फाईल्स आहेत मॅथ रिजनिंगच्या. हे सगळे छप्पर फाडके कार्यक्रम आहे, एवढं महाराष्ट्रामध्ये कोणी देऊच शकत नाही हे मला माहिती आहे, खात्रीशीर सांगतो. नाव सांगायचं मला की तुमच्या इतके एवढं देतंय कोणी महाराष्ट्रात. हे 5 वर्षाची तपश्चर्या आहे. ओके, हे आजचं एका दिवसाचं नाही. आणि मराठी ग्रामरचे 415 व्हिडिओ लेक्चर्स आहे 15 मार्क्ससाठी, 415. याच्यामध्ये बेसिकचे लेक्चर, टेस्ट पेपर सगळे 91 फाईल्स आहेत. आता याचा कार्यक्रम कसा करायचा, आता पहिला मुद्दा मी तुम्हाला काय सांगतो, आता आपण जाणार आहे एका एका विषयाकडे, पण सगळ्यात आधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की डेली बेसवर तुमचं कसं असू शकतं, डेलीचं स्टडी शेड्यूल तुम्ही कसं करू शकता. बघा आता याच्यामध्ये तुमच्यामध्ये स्वातंत्र्य आहे, लवचिकता आहे, तुम्ही स्वतः याच्यात कमी जास्तपणा करू शकतात. माझं म्हणणं नाही आहे, माझं जे मी जे मला योग्य वाटते ते सांगतोय. मराठी असेल, इंग्रजी असेल, GK असेल, गणित म्हणूया आपण इथे, गणित बुद्धिमत्ता आणि तांत्रिक. माझं म्हणणं आहे की कमीत कमी 10 तास तुमचा अभ्यास झाला पाहिजे. किती जण रेडी आहे की मी 10 तास अभ्यास करणार पुढचे 15 दिवस? लाईफ बदलणार आहे रे. एखादा म्हटलं असतं मी 15 तासही करेल. मला कमीत कमी 10 तास अभ्यास पाहिजे तुमचा, कमीत कमी 10 तास. 10 तासामधलं माझं म्हणणं आहे तुम्ही मराठीला 1 तास द्या, इंग्रजीला 1 तास द्या, GKला 2 तास द्या, गणित बुद्धिमत्तेला 1 तास द्या. किती तास झाले तुमची? 5 तास या ठिकाणी द्या. ओके, 5 तास या ठिकाणी द्या 60 मार्कासाठी. आणि तांत्रिक जे आहे ना, इथे आणखी एक सांगतोय मी, या ठिकाणी तांत्रिक जे आहे ना, इथे आता 5 झाले, इथे 3 तास तुम्ही द्या. किती? 3 तास. 5 आणि 3 किती झाले? 8 तास झाले. आणि या ठिकाणी PYQ plus test paper या दोघांसाठी PYQ 1 तास सोडवा, टेस्ट पेपर 1 तास सोडवा. डेली मला पाहिजे 10 पेपर दिलेले आहेत, दररोजचा एक पेपर तुम्हाला सोडवायचा आहे आणि PYQ चे दररोज एक पेपर तरी सोडवायचा आहे. हे 2 तास तुम्हाला करायचे. डेलीचं रुटीन ज्यांना कळतंय त्यांना डोक्यात बसणार आहे. थोडंफार तुम्ही लवचिकता ठेवू शकतात, कमी जास्तपणा आणू शकतात, तुम्हाला स्वातंत्र्य आहे. कसं आहे, भारतीय राज्यघटना अजून अस्तित्वात आहे, लोकशाही आमच्या देशात आहे, त्याच्यामुळे तुम्हाला तिथे कोणी अडवणार नाहीये. आता तुम्ही म्हणाल 15 हे मराठी आहे, दररोज 1 तास करायचंय, पुढचे 15 ते 20 दिवस आहे, डेली 1 आवर, 15 ते 20 तासच तुमच्याकडे थोडक्यात. तुम्ही हा व्हिडिओ कधी बघताय त्याच्यावर डिपेंड आहे. मग एवढ्या तासामध्ये हे कसं करायचं कव्हर, याच्यामध्ये काय आहे बघा, तुम्हाला या ठिकाणी 149 व्हिडिओ आहे, बेसिक लेक्चर्स आहेत. आता मी याच्यात टॉपिक वाईज सगळंच घेतलेलं आहे, म्हणजे व्याकरण, शब्दसंग्रह, म्हणी, वाक्प्रचार, सगळं सगळं. याच्यात 150 व्हिडिओचे टायटल तुम्हाला भेटतील. त्यामध्ये तुम्हाला जे जे कमकुवत वाटते, तुम्हाला वाटतं माझा अलंकार कच्चा आहे, मग अलंकाराचाच व्हिडिओ बघा. एक व्हिडिओ तुम्हाला 10 वेळा बघता येणार, एखादा व्हिडिओ तुम्ही 2 वेळा बघा, एखादा 3 वेळा बघा, तुम्हाला जे अवघड वाटते ते, तुम्हाला समास वाटतोय मला अवघड, तुम्हाला प्रयोग वाटतोय कामाचं आहे ते इथे 149 व्हिडिओज आहेत. माझं म्हणणं आहे एक व्हिडिओ 15-20 मिनिटाचा आहे. एक दररोजचे तुम्ही 3-4 व्हिडिओ जर बघितले मराठीचे या ठिकाणी तरी तुमचं कव्हर होत जाणार आहे. टेस्ट पेपरचे 89 व्हिडिओज आहेत, त्याच्यातले काही बघा, PYQ चे काही व्हिडिओज आहेत त्याच्यातले काही बघा, कंबाईनचे असेल, पोलीस तलाठीचे असेल, इथे मुख्यत्वे हे व्हिडिओज तुम्ही बघा. त्याच्यानंतर टॉपिक वाईज टेस्ट आहेत, 20 टेस्ट पेपर बघा, PDF आहे दिले, 20 PDF दिले तुम्हाला, त्याचे अनालिसिस दिले, वाचा ना. दररोजची एक एक PDF सोडवा ना, 50-50 पानांची मराठीची. मराठीचे क्वेश्चन आहे ना. आता याच्यातले काही जण जुने आहे आपले, त्यांनी ऑलरेडी बरेचसे लेक्चर्स बघितलेले आहेत, पण नवीन मित्र इथे तुम्ही लाईव्हचे काही तुम्हाला आता याच्यात तुम्हाला काय करायचं, तुम्हाला स्वतःला तुम्हाला काही स्वातंत्र्य आहे, तुम्हाला निवड करायची की मला कोणता टॉपिक अवघड जातोय, मला कोणते टॉपिक माझे वाचायची बाकी आहे, त्याचेच व्हिडिओ बघा ना. नोट्स आहेत प्रत्येक टॉपिकच्या नोट्स आहे, टॉपिक वाईज नोट्स आहे. मग तुम्हाला जो टॉपिक अवघड वाटतोय का त्याच करा बस. मराठीचं एवढं सगळं दिलं नाही, याच्या बाहेर काही तुम्हाला पुस्तक घेण्याची गरज नाही. पहिला मुद्दा, जे नवीन मित्र आहे किंवा जे म्हणतात मला काय घेऊ काय घेऊ, अजिबात नाही, खर्च कशाला करायचा. हे सगळं दिलं आहे चप्पर बारके, दिवस रात्र उठल्या पडल्या अभ्यास करता या पोरं असली पाहिजे तुम्ही बस. आणि मला माहिती आहे हजारो पोरं या ठिकाणी होणार आहे, होणार. आता इंग्लिशमध्ये काय करायचं, 15 बघा इथे बेसिक 51 लेक्चर आहे. माझं म्हणणं आहे 51चे 51 तुम्ही बघितलेच पाहिजे. दररोजचे 5 लेक्चर बघा तुम्ही, 15-20 15-20 मिनिटाचे लेक्चर आहेत, दररोजचे 5 लेक्चर तुम्ही बघा. हे जर तुम्ही बघितले तर तुमचं इंग्लिशचं काम पक्क होणार आहे. इथे टॉपिक वाईज नोट्स दिलेले आहेत, तेही वाचा ना, ते लेक्चर बघितलं त्या नोट्स वाचा. इंग्लिशचे व्होकॅब्युलरीचे या ठिकाणी 36 लेक्चर्स, याच्यातले तुम्हाला जे अवघड वाटतायत ते बघा. सिनॉनिमचे 5-7 सेशन असेल, अँटोनिमचे असतील, वन वर्डचे असतील, ईडियमचे असतील, PYQ question paper तुम्हाला वाटतायत सोडून बघा. मी म्हणत नाही सगळे होणार नाही तुमच्याकडून, आता हे सगळं होणार नाही ती अपेक्षा करूच नका.
पण थोडं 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 तुम्हाला कळेल का मला करायचं काय. टेस्ट पेपर आहे, मग याच्यातलं टेस्ट सोडवा. टॉपिक वाईज 20 टेस्ट दिलेली आहे या ठिकाणी आणि इतरही काही टेस्ट आहे त्याच्यातलं काही सोडवा. जे महत्वाचे टॉपिक्स तुम्हाला वाटतायत ते महत्वाचे कोणते मी ते लाईव्ह सेशनमध्ये सांगत चालतोय. डेलीचे मी तुमचे एक दोन एक दोन लाईव्ह या बॅचमध्ये घेतोच आहे. स्ट्रॅटेजी लेक्चर्स आहेत, काही नाही वाटत असेल इंग्लिशचं काय करायचं हे बघा आधी, कसं इंग्लिश करायचं, कोणते महत्वाचे टॉपिक्स आहेत ते इथून कळेल. TCS IBPSचे मागील पेपर्स, तुम्हाला काही जणांना वाटतं की IBPSचं काय येतं ना, ते इथे बघा, तुमचं इंग्लिशचं काम होऊन जाईल. 15 प्रश्न तुमचे पक्के होतील. मॅथ रिजनिंगमध्ये काय बघा, बऱ्याच जणांचं मॅथ रिजनिंग कच्चं असतं आणि मॅथ रिजनिंग हा हक्काचा विषय, आउट ऑफ मार्क्स देणारा विषय आहे. या ठिकाणी TCS IBPS नुसारचे 28 व्हिडिओज अवेलेबल आहे. मॅथचे 104 व्हिडिओ आहे. मॅथ रिजनिंगचे क्वेश्चन पेपर 44 व्हिडिओज आहेत, रिजनिंगचे 84 व्हिडिओ आहे. याच्यातले तुम्ही टॉपिक वाईज चालणार आहे. तुम्हाला जे टॉपिक आवड वाटतात का ते करत चाला आधी. जे महत्वाचे आहेत ते मी सांगितलेले आहेत ते करा. इथे PDF notes सुद्धा आहेत, इथे प्रॅक्टिस पेपर सुद्धा आहेत. तुम्हाला एवढं तर ठरवावं लागेल की मला याच्यातलं काय माझ्यासाठी कामाचं आहे, मला कोणता घटक अवघड वाटतोय ते बघायचं आणि तेवढंच करायचं. मी पुढे जातोय. पुढचा मुद्दा GK आहे. आता GK ना छप्पर फाटकी दिले आपण. आपल्या इतकं महाराष्ट्रामध्ये GK तो कोणी देऊ शकत नाही, दिलेलं नाही, देणार नाही, कारण हा माणूस थांबणारा नाहीये. याचं दररोज उठलं सुटलं काम त्याची अभ्यास करणे, शिकवणे. आता GK मध्ये काय काय बघा, संगणकावर प्रश्न येतात काय यश येतात, त्याच्यामध्ये अजून व्हिडिओ वाढलेले, 5 व्हिडिओ म्हटले. अजून स्टेट बोर्डचं बेसिक सगळं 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 डिजिटल बोर्ड सिरीज आता जे चालू आहे ना आपलं विज्ञान वगैरे सगळं सगळं या ठिकाणी आहे, सगळं या ठिकाणी आहे. तुम्हाला मग बघायचं, तुम्हाला याच्यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, तुम्हाला जे विषय वाटतायत, माझा अजून अभ्यास बाकी आहे ना त्याचं करायचंय. TCS IBPS ठोकळ्यावरचे 30 लेक्चर आहे भाऊ, सेट टेस्ट आहे TCS IBPSच्या करंट अफेअर्सचं 2024च्या 87 व्हिडिओज आहेत, नवीन पेपर्स आहेत, टेस्ट पेपर्स आहेत. तुम्हाला जे जे वाटतंय ते ते करत चला, जे जे कमी वाटतंय ई बुक्सच्या PDF आहेत, अतिसंभाव्य प्रश्न आहे, RTIचे लेक्चर आहेत. RTSचा तुम्ही एक एक लेक्चर जरी बघितले याच्यामध्ये 15 व्हिडिओमध्ये 2 लेक्चर ना लाईव्ह आहे एका एका तासाचे, दोन जरी बघितले तुमचं काम होणार आहे. पॉलिटी आहे, नागरिकशास्त्र आहे, जीकेचे नोट्स आहेत, जीकेचे लेक्चर्स आहेत, इकॉनॉमिक, जिओग्राफी, सायन्स, हिस्ट्री. तुम्हाला जो विषय कच्चा वाटतोय तेवढे आधी बघत चाला. हे डोक्याच्या बाहेर आहे, हे डोक्याच्या बाहेर आहे. पण तुम्हाला जे जे अवघड वाटतंय पुस्तक घेण्याची गरज नाही. तुमच्याकडे जे पुस्तक आहे तेवढेच, नवीन कोणतं पुस्तक घेत बसू नका सध्या. तुम्ही लेक्चर्स बघा, याच्यातल्या नोट्स वाचा, तुमचं काम होत जाणार आहे. आता तांत्रिक घटक तुम्ही मला सगळ्यात महत्वाचं 40 मार्काचं काम करा मास्तर. हे तर 40 नाही, 40 दुनी 80 मार्काचं काम होणार आहे. हे 2 मार्काला एक प्रश्न आहे, 40 प्रश्न आहेत. एक तर स्ट्रॅटेजी लेक्चर आधी बघून घ्या. पहिला मुद्दा, तुम्ही बॅचला ऍडमिशन घेतल्याबरोबर स्ट्रॅटेजी लेक्चर बघा, काय करायचंय, काय वाचायचंय, काय नाही वाचायचं ते या ठिकाणी कळेल. तांत्रिकचे नोट्स त्याच्यावरचे 39 व्हिडिओज आहेत, ते बघणं गरजेचे आहे. तांत्रिक घटकाचे 101 व्हिडिओ बघा. माझं म्हणणं आहे तुम्ही ना हे 101 व्हिडिओ जे ना याच्यातले मॅक्झिमम व्हिडिओज बघा, टॉपिक वाईज दिलेले. म्हणजे तुम्हाला वाटलं बाबा पीक संवर्धन, कृषीची मूलतत्वे, त्याच्यानंतर काहीतरी खते, बियाणे, आर्थिक काही बाबी, ते टॉपिक वाईज टेस्ट पेपर आहे. कृषीविषयक आता बघा ग्रामसेवकचा नवीन जो सिलेबस आहे ना त्याच्या तांत्रिकची PYQ आहे, समाजशास्त्रविषयक नोट्स आहेत, पंचायत राजच्या नोट्स आहे, कृषीविषयक नोट्स आहे, इतर नोट्स आहेत, तुम्ही वाचू शकता. तुम्हाला वाटलं हा टॉपिक माझा बाकी आहे, ते वाचू शकता.
काही जणांकडे तांत्रिकचं नसेल ना, त्यांनी हे वाचायचं. तांत्रिकचे लेक्चर नवीन सिलेबसनुसार आहे, हे 26च्या 26 लेक्चर बघा, याच्यात अजून ॲड होत आहेत. आता वन लाईनर वगैरे मी लाईव्ह घेतो, ती ॲड होत राहतील. क्वेश्चन पेपर आहे ओल्ड, मग याच्यामध्ये इंग्लिश मराठी GKचे सुद्धा प्रश्न दिले मी, ते वाचा. ॲग्रिकल्चर एन्व्हायरमेंटचे स्वतंत्र लेक्चर आहे, ॲग्रिकल्चरचे 23 लेक्चर बघण्याचा प्रयत्न करा. प्रॅक्टिस पेपर आहेत आणि टेस्ट पेपर आहे सगळ्यात महत्त्वाचं. तांत्रिकच्या टेस्ट, ZP ग्रामसेवकच्या टेस्ट, हे सगळे PDF आहेत. या PDF तुम्हाला सोडवायचे आहे, त्याचे अनालिसिस शीट दिले आहे, त्याही बघायचे आहे. जेवढं मॅक्झिमम होईल तेवढं करायचं आहे. बघा, प्रयत्न करत राहा, प्रयत्न करत राहा, धीर सोडू नका. कधीच आपला अभ्यास पूर्ण होत नसतो. पण मला वाटतं हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स येईल की येस, मी म्हणत नाही याच्यातलं सगळं बघणं होईल तुमचं, होणारच नाही. 30% जरी बघणं झालं तरी तुमचे मार्क्स वाढणार आहे खूप सारे. ग्रामसेवकची विजयी भाव याच आहे, एका महिन्यासाठीची abhyas katta ॲप आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, जॉईन व्हायचे. दररोजचे लाईव्ह सेशन होम स्क्रीनला दिसतील, सकाळी संध्याकाळी आपले लाईव्ह सेशन होत आहेत. बघा, विज्ञानाचा तर मी 10वीचं भाग 2 घेतोय, त्याच्यामध्ये जीवशास्त्राचे खूप सारे लेक्चर आहेत, तुम्हाला ग्रामसेवकला उपयुक्त आहे, कृषी सेवक याला आरोग्याला उपयुक्त आहे, कंबाईनला उपयुक्त आहे. चला तर मला वाटतं हा व्हिडिओ तुमच्या लाईफला एक वेगळी दिशा देईल, तुमचा कॉन्फिडन्स वाढवेल. मी लाईव्ह सेशन डेली घेतोच आहे, पण हा एक प्लॅन व्हिडिओ मुद्दाम तुमच्यासाठी बनवला आहे. सगळ्यांनी याला लाईक करा, आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, कारण की हा जून तुमचं नशीब बदलवणार आहे, चांगल्या दिशेला घेऊन जाणार आहे. थांबतो, धन्यवाद.